Kala Darpan News.
प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्कार समिती, महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने मुंबई वांद्रा पश्चिम या ठिकाणी 25 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता विविध क्षेत्रातील मान्यवरांना प्रजासत्ताक अमृत गौरव पुरस्काराचं आयोजन करण्यात आलं. सदर कार्यक्रमाचं अध्यक्ष कवी बाळासाहेब तोरसकर यांनी भूषवले. उद्घाटक माननीय प्रसिद्ध साहित्यिक पत्रकार माळवे खर्मा, मुंबई यांच्या हस्ते करण्यात आले. याचप्रमाणे स्वागत अध्यक्ष कार्यक्रमाचे आयोजक वर्ल्ड व्हिजन संस्थेचे अध्यक्ष नागेश हुलवळे, मुंबई स्वागतपर मनोगत व्यक्त केले आणि मान्यवरांचा सन्मान केला. यावेळेस प्रमुख उपस्थिती पद्मश्री doctor D G. Yadav, doctor Derek angels, doctor Sukrut Khandekar, Bhanudas Kesare, Pratoda Mahadik, Ramakrishna Kolvankar, Rajesh Kamble, Nancy Albuquerque आदी मान्यवर उपस्थित राहिले. यावेळेस नवोदित कवींच्या काव्यसंग्रहाचं प्रकाशनही करण्यात आलं. या कार्यक्रमात साहित्य, सामाजिक, पत्रकार, शिक्षण, वैद्यकी अशा विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या 175हून अधिक मान्यवरांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाचे आयोजन National Library, PBE Society Night College, World Vision संस्था, लेखक रमेश पाटील, प्रतोद सूर्यवंशी, योगेश हरणे कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी त्यांनी परिश्रम घेतले.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक 9673506555. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, 9673506555, 7875333333. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक 02312540989. व्हॉट्सअप क्रमांक 7875333333. निशुल्क फोन क्रमांक 1064. Email dyspacbkolhapur@gmail.com.